आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
BREAKING NEWS. खामगाव एमआयडीसीतील ट्रेन पॅक कंपनीला भीषण आग. आगीच्या भक्ष्यस्थानी कागदी पुठ्ठे आणि इंक, कोट्यावधींचे साहित्य जळून खाक. आग विझवण्यासाठी खामगाव, शेगाव, नांदुरा, मलकापूर आणि बुलढाणा येथून अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल. आगीचे स्वरूप अत्यंत भीषण. अग्निशमन दलाला आग विझवण्यात अद्याप यश नाही. रात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास आग लागल्याची माहिती. कामगार मंत्री आकाश फुंडकरांची घटनास्थळाला भेट. प्रशासनाकडून आढावा सुरू. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप समोर आले नाही. अग्निशमन दलाच्या जवानांकडून आग विझवण्यासाठी जीवाची बाजी लावून सुरू आहे शर्थीचे प्रयत्न.